नमस्कार, मी प्रियंका. स्वामी दर्शन रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खव्याचे गुलाबजाम बघणार आहोत. दरवेळेस आपण पॉकेटचे करतो, एखाद्या वेळेस खव्याचे पण ट्राय करायचे. आता ही मी ही रेसिपी मी दहा ते बारा जणांसाठी दाखवते आणि हेच प्रमाण याचे दुप्पट करून तुम्ही पंचवीस जणांसाठी पण हे गुलाबजाम करू शकता. आणि छोट्या क्वांटिटीमध्ये जर करायचे असेल चार ते सहा जणांसाठी तर हेच याचं प्रमाण निम्मं करायचं. बघायचं टेक्स्चर किती छान आलेलं तर. आता त्याच्यासाठी लागणारं आपण साहित्य बघू. हा इथे मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. हा खवा मी गरम करून गार केलेला आहे. हा मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळं गरम केलेला आहे. आणि अर्धा किलो खव्यासाठी सव्वाशे ग्रॅम मी मैदा घेतलेला आहे आणि one fourth T S P baking powder घेतलेली. आता इथे एक ताट घेतलेलं आहे. त्या ताट त्या ताटामध्ये खवा घेतलेला आहे. या खव्यामध्ये एक पण गाठ नाही राहिलेली. थोडंसं मी तो हाताने कुस्करून घेते. तो फ्रीजमध्ये ठेवलेला होता म्हणून मला वेळेवर गरम करून घ्यावा लागला. आता त्यामध्ये आपण बेकिंग पावडर घालून घेऊ आणि मैदा घालून घेऊ. तुमचा जर मैदा घट्ट असेल तर एकदम मैदा घालू नका, थोडं थोडं घालत मिश्रण एकजीव करायचे. माझा मा खवा ऑलरे ऑलरेडी पातळ होता, त्यामुळे मी एकदम मैदा घालून घेतलेला आहे. आणि हे प्रमाण परफेक्ट आहे, एकदम घातला तरी काही प्रॉब्लेम नाही. आपण याला आता छान मिक्स करून घेऊ. खव्यामध्ये जर जास्त मॉइश्चरायझर असेल तुमच्या तर थोडा मैदा अजून लागू शकतो आणि जर कमी असेल तर थोडाफार मैदा एखादा चमचा कमी टाकला तरी चालेल. बघा, याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मला थोडं ड्राय वाटतं इथे, तर मी यामध्ये एक ते दोन चमचे दूध घालून घेते, म्हणजे गुलाबजाम करताना त्याला क्रॅक पडणार नाहीत. आपण त्याला परत छान मिक्स करून घेऊ. तुम्ही दूध नाही घातलं तरी चालेल. याला छान मिक्स करून घेऊ आपण. अजून यामध्ये थोडं एखादा चमचा मला दूध लागेल. बघा, आता परफेक्ट झालेलं आहे हे.
एकदम छान भिजवलं गेलेलं आहे बघा. थोडं मळून घ्यायचं आहे आपल्याला इथे चार ते पाच मिनिट. आता एकदम छान टेक्स्चर आलेलं आहे त्याला. सर्व आपण एकजीव करून घेऊ ते. आणि तुमचं जर प्रमाण याच्यापेक्षा जास्त असेल तर मोठे परात त्यामध्ये छान आपल्याला ते हाताने मळता येईल. माझं प्रमाण कमी होतं म्हणून मी ताटामध्ये घेतलेले. आता आपण साखरेचा पाक करून घेऊ. इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये मी नऊशे ग्रॅम साखर घेतलेली आणि आठशे एम एल त्यामध्ये मी पाणी घालणार आहे. तुम्हाला जर पाक कमी हवा असेल तर तुम्ही साडेसातशे ग्रॅम किंवा आठशे ग्रॅम एवढी पण साखर घेऊ शकता. आणि भांडं आपल्याला पाक करताना नेहमी मोठंच घ्यायचं आहे, म्हणजे गुलाबजाम टाकल्यानंतर ते छान मुरतात त्यामध्ये. आता इथे मी गॅस मोठा केलेला आहे, एकदम मी मीडियम ते हाय असा गॅस तुम्हाला इथे ठेवायचा आहे. आणि साखर आपल्याला सर्व मेल्ट करून घ्यायची, सतत हलवत राहायची आपल्याला ती. आणि हाय फ्लेमवर त्याला एक उकळी आणायची. बघा आता त्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. बघा त्याला छान उकळी आलेली आहे. आता उकळी आलेल्या आपल्याला अगोदर गॅस कमी करायचा आहे आणि बरोबर पाच मिनिट आपण हा पाक शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटाच्या वर आपल्याला पाक होऊ द्यायचा नाही आहे, कारण पाकाचा आपल्याला एक किंवा दोन तार अशी करायची नाही, फक्त ती हाताला बोटाला चिकट लागेल एवढंच पाक करायचं आहे आपल्याला. गुलाबजामचा पाक असाच असतो. आता इथे पाच मिनिट झालेले, आपण चेक करून घेऊ. बघा मी त्या चमच्यामध्ये पाक घेतलेला आहे. नंतर थोडं आपल्याला तीन चार सेकंद असा गार होऊ द्यायचा आहे, नंतर तो चेक करायचा आहे. बघा असा आता बोटाला तो चिकट लागतो आहे, एक किंवा दोन असे तार येत नाही त्याचे, असं चिकट झालेलं आहे. असा नाही चेक केला तरी चालतो, फक्त पाच मिनिट होऊ द्यायचे आणि त्यानंतर गॅस ऑफ करून द्यायचा. खूप फास्ट होणारी रेसिपी आहे, फास्ट होतात हे गुलाबजाम, जास्त वेळ लागत नाही. आणि आज जर आपल्याकडे प्रोग्राम असेल तर आपण आदल्या दिवशी रात्री एक जामून करून ठेवायचे, म्हणजे ते रात्रभर पाकामध्ये छान मुरतात आणि दुसऱ्या दिवशीचा आपला तेवढा वेळही वाचतो. पाकामध्ये मी पाच ते सहा वेलचीचे दाणे आणि सहा ते सात केशरच्या काड्या टाकलेल्या आहे. तुम्ही दाण्याच्या ऐवजी वेलची पावडर पण टाकू शकता.
आता हे मिश्रणाला बघा आपण पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवलेलं होतं. बघा छान सॉफ्ट झालेलं आहे हे. मग अशी आपण फक्त याला पाचच मिनिट मळून घेतलं होतं. आणि आता या स्टेजला तुम्ही हाताने इथं मळू शकता, पण एवढं आहे की त्याला वीस ते पच पंचवीस मिनिट लागतील. त्यासाठी मी मिश्रणाचे छोटे छोटे गोळे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि मिक्सरला सुरू बंद सुरू बंद असं करत करत मिक्सरमधनं काढून घेते. हे बघा आपल्या इथे हे काढून झालेलं आहे. हाताने खूप वेळ लागतो म्हणून मी हे मिक्सरमधनं काढलेलं आहे. थोडी क्वांटिटी कमी ज क त्याची क्वांटिटी जर कमी असेल तर तुम्ही हाताने पण मळू शकता. आता आपण सर्व एकजीव करून घेऊ. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि ही रेसिपी ट्राय केल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा कशी झाली ते. बघा आता हे सर्व इथे एकजीव झालेले आहे आणि छान सॉफ्ट झालेलं आहे आपलं, मस्त परफेक्ट झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आता आपल्याला हे हातावर छान रगडून घ्यायचे, मळून घ्यायचे, म्हणजे गुलाबजामला क्रॅक येणार नाहीत. असं दोन्ही हातावर घेऊन त्याला आपल्याला थोडंसं मळायचं आहे. जास्त मळायची गरज नाही कारण ते ऑलरेडी सॉफ्ट झालेलं आहे. बघा परफेक्ट एकदम खूप छान गुलाबजाम झालेला आहे, एक पण क्रॅक गेलेला नाही आणि लगेचच्या लगेच तयार झालेला आहे. बस एक तो एक तो दोन वेळेस हातावर फक्त घेऊन रगडायचं त्याला आणि लगेच बॉल तयार आपला. बघा दुसरा पण गुलाबजाम तयार झालेला आहे आपला. बघा याला पण एक पण क्रॅक नाही आहे. आता सर्व सर्व गुलाबजाम आपण असे तयार करून घेऊ. मस्त एवढे सर्व मिश्रणामध्ये आपले अठ्ठेचाळीस ते पन्नास गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता आपण याला तळून घेऊ. इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे. ही कढई आपली खोलगट आहे आणि त्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. एकदम लो फ्लेमवर आपण यावर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण गुलाबजाम तळून घेऊ. आपल्याला हाय फ्लेमवर गुलाबजाम तळायचे नाही, तसं केल्यानंतर ते बाहेरनं जास्त डार्क होतात आणि आतनं कच्चेच राहतात. लवकर कलर येतो त्याला, पण ते शिजत नाही. आता बघा एक मी यामध्ये ट्राय केलेला आहे. कधीही गुलाबजाम टाकताना एकदम टाकायचे नाही, अगोदर एक थोडंसं टाकून बघायचं छोटंसं आणि तो तळून बघायचं.
म्हणजे तेलाचं हीट आपल्याला लक्षात येते. बघा, परफेक्ट झालेला आपला गुलाबजाम. आता या तेलामध्ये एक एक गुलाबजाम सोडून देऊ. एकदम हळूवारपणे आपल्याला सोडायचे येते आणि गॅस मी इथे कमी केलेला आहे. एकदमही आपल्याला तेलामध्ये जास्त जामून सोडायचे नाही, नाहीतर ते विरघळून जातात. बघा, आता हे आपल्या इथे सोडून झालेले आहे. आता साईड साईडने झाऱ्याने आपल्याला याच्यावर तेल सोडायचे आहे. गुलाबजामला झारा टच होऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर झाऱ्यालाच ते चिटकून जातील किंवा फुटून जातील. बघा, आता मी साईडनं फिरवते झारा. थोडंसं तेल आपल्याला हलवत राहायचे, म्हणजे गुलाबजाम पण आपले त्यातले फिरत राहतात. बघा, आता ते फिरतात ते. असं साईड साईडने आपण त्याला तेल उडवत राहू. खूप सुंदर कलर आलेला आहे त्याला, पण आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरवरती तळायचे. आता आपण या स्टेजला झाराही लावू शकतो आणि एकदम हळूवारपणे त्याला पलटवायचे. बघा, आपले जामून तयार झालेले. वाव, परफेक्ट. आणि हाच कलर आपल्याला हवा आहे. आता आपण ते झाऱ्याच्या साहाय्याने एका डिशमध्ये काढून घेऊ. एकसुद्धा गुलाबजाम आपला फाटलेला नाही किंवा त्याला क्रॅक गेलेला नाही, एकदम परफेक्ट. या स्टेजला गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही. एकदा गॅस कमी केलेला असला तो शेवटपर्यंत कमी जास्त असं करायचं नाही. बघा, सर्व जामून आपले काढून झालेले. आता लगेच हे गरम गरम गुलाबजाम आपल्याला पाकामध्ये सोडायचे. या स्टेजला पाक आपल्याला कोमट हवा आहे, एकदम गार नको आहे आणि कडकडीत गरम पण नको आहे. कडकडीत गरम जर असेल तर आपले गुलाबजाम लगेचच्या लगेच त्यामध्ये विरघळून जातील. बघा, आता एक एक करून आपण सर्व गुलाबजाम सोडून घेऊ आणि त्याला एक पीस थोडं मिक्स करून घेऊ. आणि तुमचा पाक जर गार झालेला असेल तर थोडंसं वेळेवर कोमट करून घ्यायचं, पण कडकडीत गरम नाही करायचं. बघा, आता आपली दुसरी बॅच पण तळून झालेली, ती या पातेल्यामध्ये आपण ओतून घेऊ आणि राहिलेले गुलाबजाम परत करून घेऊ.
याला मिक्स करून घेऊ. मी याला एक तास मुरत ठेवलेलं आहे. तुम्ही रात्र रात्रभर पण ठेवू शकता, मग ते अजून छान पाक त्यामध्ये आत जातो आणि ते खूप छान होतं. बघा आपले गुलाबजाम किती छान झालेले, वाव मस्त एकदम. आता मी ते एका बाउलमध्ये ते ट्रान्सफर करून घेते. वाव मस्त एकदम छान आपले गुलाबजाम तयार झालेले, एकदम पाक त्याच्यामध्ये आतपर्यंत गेलेला आहे. हे फक्त एक तासामध्ये झालेले आहेत. तुम्ही जर रात्रभर जर ठेवले तर ते गुलाबजाम अजून खूप छान मुरतात. आता हे बघा एक प्लेटमध्ये मी जामून घेतलेला आणि तुम्हाला तो कट करून दाखवते. बघा किती इझिली कट झालेला आहे. वाव बढिया. बघा त्याच्या आतपर्यंत पाक गेलेला आहे आणि एकदम छान सॉफ्ट झालेले आहेत ते, बिलकुल हार्ड नाही काय नाही. कलर तर एकदम सुरेख आलेला आहे त्याला, एकदम बढिया. नक्की ट्राय करा.